Bollywood अभिनेता आणि पतौडी घराण्याचा नवाब सैफ अली खानवर बुधवारी मध्यरात्री त्याच्या राहत्या घरी एका अज्ञात व्यक्तीकडून धारदार शस्त्रानं वार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मुंबईतील वांद्रे पश्चिम येथील सद्गुरू शरण या इमारतीतील बाराव्या मजल्यावर राहणाऱ्या सैफ अली खानच्या घरात घुसून या अज्ञात इसमानं हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात सैफ अली खान गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याच्या मानेजवळ आणि मणक्याला दुखापत झाल्याची माहिती आहे. त्याची सध्या प्रकृती स्थिर असून या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. या घटनेनंतर आता अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चोवीस तास सुरक्षा असतानाही हा हल्ला झालाच कसा? हल्ल्यावेळी नेमकं काय घडलं? हल्ल्यामागे फक्त चोरीचा उद्देश की आणखी वेगळं काही? या हल्ल्याला सव्वीस वर्षापूर्वींची ती घटना कारणीभूत नाही ना? या सगळ्याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता सैफ अली खानच्या वांद्रे येथील घरात बुधवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास एक अज्ञात व्यक्ती शिरला. या घुसखोरानं सैफचा धाकटा मुलगा जेह याच्या खोलीत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. हे घरातील मोलकरणीच्या लक्षात येताच तिने आरडाओरड सुरू केली. त्या दोघांमध्ये वाद सुरू झाला, ज्यामुळे गोंधळ उडाला आणि हा गोंधळ ऐकून सैफ तिथे आला. परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी त्याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याची घुसखोरासोबत झटापट झाली. घुसखोरानं धारदार शस्त्रानं त्याच्यावर एक दोन नव्हे तर तब्बल सहा वार केले. यामध्ये सैफच्या मानेवर आणि पाठीवर गंभीर दुखापती झाल्या. हल्ला केल्यानंतर घुसखोरानं तिथून पळ काढला. यानंतर सुरक्षा रक्षक आणि ड्रायव्हरनं सैफला तात्काळ लीलावती रुग्णालयात दाखल केले. तेथे त्याच्यावर वेळेत उपचार करून शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. सैफच्या प्रकृतीबाबत रुग्णालयानं निवेदन जारी करून अपडेट्स दिलेले आहेत. लीलावती रुग्णालयाचे सीईओ डॉक्टर नीरज उत्तमानी यांनी सांगितले की सैफ अली खानवर त्याच्या वांद्रे येथील घरी एका अज्ञात व्यक्तीनं हल्ला केला. त्यानंतर त्याला पहाटे साडेतीन वाजता रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सैफवर सहा वेळा वार करण्यात आले आहेत. यातील दोन खोल जखमा आहेत. यापैकी एक पाठीच्या कण्याजवळ तर दुसरी मानेजवळ झालेली आहे. या हल्ल्यात सैफ अली खानच्या मानेवर, डाव्या मनगटावर आणि छातीवर अनेक जखमा झाल्या आहेत. त्याच्या पाठीच्या कण्यामध्येही चाकूचा छोटासा भाग अडकल्यामुळे पाठीच्या कण्याला दुखापत झाल्यानं शस्त्रक्रियेची गरज लागली. Neurosurgeon doctor Nitin Dange, cosmetic surgeon doctor Leena Jain, doctor Nisha गांधीसह स्वतः डॉक्टर उत्तमानी यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांचे पथक त्याच्यावर शस्त्रक्रिया करत आहे. सैफ अली खानवर झालेल्या या हल्ल्याप्रकरणी मुंबई पोलिसांकडून तपासाकरिता सात पथकांची स्थापना करण्यात आली आहे. तसेच मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडूनही या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार सैफच्या मोलकरणीच्या हातालाही गंभीर दुखापत झाली असून तिचीही चौकशी करण्यात येत आहे. सैफच्या घरात जबरदस्तीने प्रवेश केल्याचा कोणताही पुरावा नसल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी त्याच्या घरातील चार कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर त्या कर्मचाऱ्यांचे फोन देखील ताब्यात घेतले आहेत. पोलिसांनी सैफच्या घराचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. यात मध्यरात्रीनंतर कोणीही इमारतीत प्रवेश करताना आढळलेले नाही. त्यामुळे हल्लेखोर आधीच सैफच्या घरात लपून बसला असावा. रात्री उशिरा संधी मिळताच त्यानं चोरी करण्याचा प्रयत्न केला असावा व त्याच प्रयत्नात त्याने सैफवर हल्ला केला असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. हल्ल्याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. मात्र या घटनेमुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील हम साथ साथ है चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान घडलेल्या काळवीट शिकार प्रकरणाची आठवण होते, ज्यात सलमान खान, सैफ अली खान, तब्बू, सोनाली बेंद्रे आणि नीलम यांच्यावर आरोप झाले होते. काळवीट हा त्यांच्या धार्मिक श्रद्धांचा भाग असल्यानं Bishnoi समाजानं यात मोठी भूमिका बजावली होती. सैफ अली खानवरील हल्ल्याचा आणि Bishnoi समाजाच्या संतप्त प्रतिक्रियांचा काही संबंध आहे का हे तपासण्याची गरज आहे. काही महिन्यांपूर्वी अभिनेता सलमान खानच्या घरावर अज्ञातांकडून झालेला गोळीबार, सलमान खानच्या निकटवर्ती असणाऱ्या बाबा सिद्दीकी यांची हत्या आणि यानंतर आता सैफ अली खानवर झालेला हा जीवघेणा हल्ला, या घटनांचा काही संबंध आहे का याची चौकशी होणंही महत्त्वाचं ठरतं. पोलिसांनी या दिशेने तपास सुरू केला आहे, मात्र अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. सैफ अली खानवर झालेल्या या हल्ल्याच्या प्रकरणाच्या तपासाची सूत्र एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. आता या तपासात कोणते नवे खुलासे होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे. याविषयी तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.